नमस्कार. भारत देशाच्या भारत देशाच्या इतिहासातील देदीप्यमान महापुरुषांपैकी एक महान नाव म्हणजे स्वामी विवेकानंद. जीवनात आत्मविश्वास गमावून बसलेल्या, हार मानलेल्या असंख्य व्यक्तींना ज्यांच्या जीवनगाथेतून नवसंजीवनी मिळते, असे असामान्य व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. अखिल मानव जातीला हिंदुत्वाची नव्याने ओळख करून देणारे वेदांचे प्रभावशाली गुरु म्हणजे स्वामी विवेकानंद. मी साईश दीपक गिरी, इयत्ता पाचवी. बारा जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. स्वामी विवेकानंद हे थोर तत्वज्ञानी, विचारवंत आणि तेजस्वी महापुरुष होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली कलकत्ता येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. त्यांनी लहानपणापासूनच रामायण, महाभारत, भगवद्गीता अशा अनेक धार्मिक ग्रंथांचे ज्ञान मिळवले होते. स्वामी विवेकानंद म्हणायचे, तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर एक रुपयाची रोटी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल. अहो, रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल तर पुस्तक हे जगण्यास शिकवेल, तर पुस्तक हे जगण्यास शिकवेल. रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंद यांचे गुरु. गुरूंच्या भेटीनंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनाला गती मिळाली. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव साली अमेरिकेत झालेल्या शिकागो धर्म परिषद "My brothers and sisters of America" या एकाच वाक्याने त्यांनी सर्वांचे मने जिंकली. टाळ्यांचा कडकडाट झाला. संपूर्ण जगाला त्यांनी ही भारतीय संस्कृतीचे दर्शन करून दिले. अमेर या त्या प्रभावी व्याख्यानानंतर अमेरिकेतील वृत्तपत्रात त्यांचा उल्लेख भारतातून आलेला भारतातून आलेला एक वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी असा करण्यात आला. स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगतो. स्वामी विवेकानंद त्यांच्या मित्राबरोबर जहाजेतून अमेरिकेला चाललेले होते. ते जहाजाच्या कॅप्टनकडे गेले दोघे आणि म्हणाले, तुम्ही जर वर्तमानपत्र वाचत नसाल तर आम्ही ते वाचायला घेऊ का? कॅप्टनने लगेच ते काढून दिले आणि म्हणाला, मलाही ते वाचायचे आहे, तुमचे वाचून झाल्यावर मला लगेच परत द्या. स्वामीजींनी ते वर्तमानपत्र घेतले व वाचायला सुरुवात केली. पंधरा मिनिटातच स्वामीजींनी ते वर्तमानपत्र वाचले व ते त्यांच्या मित्राने ते वाचायला घेतले. मित्र वाचत असताना अचानक जोराचा वारा सुटला आणि ते त्या मित्राच्या हातातून ते निसटले आणि समुद्रात जाऊन पडले. हे पाहून तो जहाजाचे कॅप्टन खूप चिडला आणि म्हणाला, स्वामीजी, मी तुम्हाला सांगितले होते मला ते वर्तमानपत्र वाचायचे आहे, आता तर तुम्ही त्या पाण्यातच बुडवले. स्वामीजी म्हणाले, नाराज होऊ नका, तुमच्याकडे पेन आणि कागद असेल तर मला द्या.
जहाजाच्या कॅप्टनने पेन आणि कागद स्वामीजींना आणून दिला आणि स्वामीजींनी, काय आश्चर्य, स्वामीजींनी अर्ध्या तासातच तो पेपर जसाच्या तसा त्या कागदावर उतरून काढला. हे पाहून तो जहाजाचा कॅप्टन आश्चर्यचकितच झाला. अशी होती स्वामी विवेकानंद यांची कुशाग्र बुद्धिमत्ता. अहो, आपल्याला आज पेप आज काय वाचलं हे उद्या पेपर लिहिताना आठवत नाही, ते तर जाऊ द्या, आपण काल काय खाल्लं हे जर आज कुणी आपल्याला विचारलं तर तेही आपल्याला आठवत नाही. अशी आहे आपली परिस्थिती. स्वामीजी स्वामीजींनी भारतासाठी, संपूर्ण विश्वासाठी अतुल्य योगदान दिले. त्यांनी अठराशे सत्त्याण्णव साली रामकृष्ण मिशन ची स्थापना केली. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा संदेश त्यांनी तरुणांना दिला. दुर्दैवाने चार जुलै एकोणीसशे दोन साली युग पुरुष, कर्मयोगी, धर्मयोगी स्वामी विवेकानंद हे अनंतात विलीन झाले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.